थोडं डोक्याला पण लागलं, इथं लागलं, हाताला पण मार लागला. 7 ते 8 वर्षापूर्वी अन्ननलिका ते म्हणजे आवाज आला माझ्या भाऊजीला, ते आतमध्ये झोपले होते दोघंजणं. आवाज. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता सकाळचे 11 वाजले आहे आणि दादांना घेऊन चाललो आहे हॉस्पिटलला ॲडमिट करायला. त्यांना आम्ही घरी जाऊन येऊन रात्री घरी आणतो आणि सकाळी परत नेतो. आणि दुसरी गोष्ट, आमचं हे आता चालले आहे थोडासा लाईट बिलाचा प्रॉब्लेम झाला आहे. मागच्या वेळेस थोडे पैसे भरून आम्ही जॉईन करून घेतले होते त्यांच्याकडनं. त्यांनी परत लाईट आमची 2 दिवस झाले कट केलेली आहे. लाईटच नाही 2 दिवसापासून घरात. तर म्हटलं त्यांना विचारू, भाऊ काय होतं काय नाही. आजकाल थोडं लाईट बिल थकलं का लगेच लाईट कट करतात. आमचं जास्त थकलेलं आहे लाईट बिल. मागच्या वेळेस भरलं होतं, जॉईन करून घेतलं होतं अर्धे पैसे भरून, पण आता यावेळेस त्यांनी येऊन परत कट केली लाईट. आणि दुसरी गोष्ट, काल एवढा मोठा रात्र प्रॉब्लेम झाला ना, म्हणजे पहाटे 5 वाजता भाऊ आला मला पळत पळत सांगायला की दादा पडले. माझ्या वडील बाथरूमला गेले होते आणि येताना ते दरवाजामध्येच पडले. थोडंसं डोक्याला मार लागलं, हाताला मार लागला त्यांना. मग आम्ही त्या हाताला ब्लड आलं ना, हात शिलला गेला ना, पट्टी वगैरे केली रात्री. त्यांना अशक्तपणा खूप आला ना, रक्त नसल्यामुळं ना चक्कर येते त्यांना सारखी. तर आता दाखवते मी तुम्हाला त्यांना कुठे कुठे मार लागला ना, तुम्हाला मी दाखवते. पहिले बघू आता हे लाईट जॉईन करतात का नाही. अंधारात राहावं लागते, बरं प्रॉब्लेम होतो आहे. बघूया, सांगते तुम्हाला. चला. हे काय रात्री पट्टी मारली, लई जोरात पडले बाई दादा.
हा, लईच लागेल. इरफानला दाखवायचं ना.
दाखवलं डॉक्टरला, सांगितलं.
एवढं लागलं.
मग
इकडं इकडं पाहू कुठे लागलं. हे बाई इथं लागलं, हे इथं डॉक्टरला लागलं, इथं इथं
इकडे पण लागेल.
नाही, ते नाही दिसत.
हे काय इथं लागलं की
ते एवढं नाही, एवढं नाही.
लय जोरात पडले काल रात्री.
ते मुतलो,
हां
बाहेर आलो.
हां.
बाहेर असं आलो, काय काय भीत असते, त्या भीतीच्या पलीकडे गेला असतो.
हा.
अरे झोकांडा गेला. झोपेत तुम्ही झोपेत गेले ना, झोपेत झोपेत झालं, झोपेत.
झोपेत झोप झोपेत गणगण. अरे मुतातच गेलो.
ओ तुम्हाला
तर उठो चड्डीवाले होऊन गेले अख्खे.
अरे दा, तुम्हाला डायपर आणू का? डायपर लावायचे रात्री झोपताना, बाथरूममध्ये नाही जायचं. डायपर आणू का? डायपर ते लावून झोपायचं.
नाही म्हणतो तो.
काय नाही म्हणता, कशाला बाथरूममध्ये परत पडलं तर?
हा ना. ती एकदा आण बरं तू लावून पाह.
ते एकदा आणते, तुम्ही ते लावा. काय नका जाऊ बाथरूममध्ये, उठायची गरज नाही, बाथरूममध्ये जायचीच गरज नाही तुम्हाला.
उठायची गरजच नाही मग. हा ना.
डॉक्टरांना भेटले, डॉक्टर म्हणले घेऊन या त्यांना. आले आहे डॉक्टर. आता भावाला फोन करून सांगते, तो घेऊन जाईल आणि मी लाईट बिलाचं बघून येते पटकन.
तर आली आहे मी वीज बिल भरणा केंद्र. ते ऐकतच नाही आहे, म्हणतात हे सगळं लाईट बिल भरा आणि आमचं सगळं लाईट बिल 17,000 आहे जवळजवळ. तर एक 2-3 जणांना ओळखीचे फोन केलेत की त्यांना समजून सांगा, आम्ही थोडंफार भरतो. तर बघू आता ऐकतात का नाही. ऐकत तर नाही ते लोक, पण काय आहे, आता भरावा तर लागणारच आहे. प्रॉब्लेम होता ते घरामध्ये. ते वडील पण रात्री अंधार होता घरामध्ये, अंधारात पडले. सगळंच प्रॉब्लेम माझ्या घरी. तर मला आहे ना सांगते, मी आयुष्यात कधी लाईट बिल बघितलं नाही. माझा नवरा मला लाईट बिल दाखवतसुद्धा नाही, भरून टाकतो माझा नवरा लाईट बिल. काय काय सांगणार ना हो त्यांना तरी, काय काय सांगणार. आता वडील आजारी, त्यांचं बिल येईल ते भरायचं. मी आजारी होते, अजून माझे मेडिकलवाल्याचे पैसे द्यायचे बाकी आहे. सगळे सगळे असतात प्रॉब्लेम आणि असं खूपच प्रॉब्लेम आहे. काय समजत नाही मला. तर मी इतकी मेंटल होऊन चालली ना. मी एक तर मी आजारातनं उठले, पण मला जरा आराम नाही आहे जीवाला. परत मला असं ताप, असं असं नाही कसं ताप आल्यासारखं होतं आहे मला 2 दिवसापासून. ते ठिकाणी फोन केल्यानंतर त्यांनी मान्य केलं आहे. म्हणजे एक थोडी अमाऊंट भरली मी आणि 31 तारखेपर्यंतच त्यांनी मला टायमिंग दिला आहे. तसं चाललं आहे घरी जोडतं म्हटले, पण 4-5 दिवसाचा टायमिंग दिला, सगळंच भरायला लावले लाईट बिल. चला बघूया. हे काढून टाकू का आता. पहाटेपासून पाणी उकळते याच्यावर बरं का. कुणी आंघोळ करो नाही करो, काढा. याला हात नाही लावायचा. याला मी विकलंय, याला विकलंय मी, याला गिरायक पाहिले, याला कोणी हात नाही लावायचं. याचं लाईट बिल लई येते, हे पहाटेपासून चालू असतं. हां, मशीन आहे ते मी त्यांना सांगितलं की मी विकून टाकलं, पण ते मी लपून टाकणार आहे कोणाच्या तरी घरी. ते मशीनचं इतकं बिल येतं, पण ठेवलं मी काढून, आता त्याला लपून टाकते मी. आंघोळ करतात उशिरा आणि पाणी एक एक तास तापायला ठेवतात अगोदरच. ह्या सगळ्या गोष्टीचा संसारामध्ये छोटा छोटा विचार करावा लागतो ना, बरोबर का नाही? तर आले आहेत लाईट जोडायला आमची, हे बघा. तर आता लाईट बिल वगैरे भरलं, आताच ते लाईट जोडायला आले, ते बघितलं आहे तुम्ही. मी आले आहे घरी आणि वडिलांचं तुम्ही बघितलंच आहे. वडिलांना रात्री पडले, अचानक ते पडले, म्हणजे आवाज आला माझ्या भाऊजाईला, ते आतमध्ये झोपले होते दोघंजणं. आवाज आला काहीतरी की काहीतरी पडलं, म्हणून ती म्हणली अरे काहीतरी आवाज आला, म्हणून हे दोघं नवरा बायको बाहेर आले. तर दादा ते बाल्कनी आहे ना वरची, तिथं पडलेले होते दादा आमचे. तिथं बादल्या वगैरे सगळं ठेवलेलं होतं ना, ते सगळ्या पडलेलं होत्या. म्हणजे हे खूप जोरात पडले वाटतं माझे वडील. त्यांच्या पूर्ण हाताला वगैरे सगळीकडे मार लागला आहे बऱ्याच ठिकाणी. डॉक्टरांना मी सांगितलं, डॉक्टर म्हणले मुक्का मार आहे, औषध गोळ्या देतो म्हणे मी त्यांना. पण खूपच मला माझा भाऊ बोलवायला आला रात्री. असं म्हणजे मी तर व्हिडिओ पण नाही बनवला, म्हणजे माझा मोबाईल टाकून बिकून मी तशीच पळत पळत वरती गेले. मी बघितलं तर खूपच असं माया आली बघून नाही का, पडले वगैरे, वाईट वाटलं की त्यांना म्हटलं आता मी तुम्ही रात्रीचं बाथरूममध्ये अजिबात जायचं नाही आणि वरतून दुसरं आमचं बाथरूम म्हणून असं पायरी चढून वर जावं लागतं, कसं जाणार, त्यांच्या अंगात ताकद नाही काय नाही. आणि तुम्हाला सांगते त्यांना म्हणजे भाकरी म्हणा, चपाती म्हणा, असं जेवण त्यांना देता येत नाही, कारण की त्यांचं 8 वर्षापूर्वी ना इथे ना नस आहे ना याची अन्ननलिका ती ना छोटी झाली होती एकदम, त्याच्यामुळे त्यांना तिथे ना एक मशीन बसवलेलं, एक बलून बसवलं होतं त्यांना इथे. मग त्यांना ना फक्त खिचडी म्हणा, असं लिक्विड लिक्विड आम्ही त्यांना देतो. मग सकाळी आई त्यांना गाजरचं म्हणजे त्यांना सगळं जे पण आहे ते सगळं माझी आई त्यांना करते. आज कितीतरी वर्ष झाले आई त्यांना म्हणजे सगळं करते, ज्यूस सकाळी, खिचडी, चहा सगळं वरती माझ्या आईच्या दिवसभरात 50 चक्र होते, एवढं माझ्या आई त्यांना करते, वडिलांना माझ्या खूप करते, माझ्या वडिलांना सगळ्यात जास्त श्रेय म्हणजे माझ्या आईचंच आहे की ती एवढं करते माझ्या वडिलांना. ते पडल्यामुळे थोडंसं आम्हाला जास्त अजूनच टेन्शन झालं आज ते पडल्यामुळं, एवढा मार पण लागला, असं वाईट वाटतं ना हो. आणि टेन्शन तर मला पण आहेच प्रत्येक गोष्टीचं. आणि करणार तरी काय ना, करावं तर लागतंच. आणि कसं भाऊचं काही कमाई नाही, आणि भाऊजाईचं माझ्या कसं आहे ना, आज आहे तर उद्या नाही आहे. तिचं पण काही कामाचं खरं नाही आहे हो, ती ब्युटी पार्लरचं करते ना, मग ते ब्युटी पार्लर काय रोज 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 नसतं, तिचं काही स्वतःचं शॉप नाही आहे. असं असं जाऊन येऊन ते ती होम सर्व्हिस म्हणतात ना, तसं ती जाऊन येऊन फोन आला तर जाती, नाही तर मग घरीच. मग शेवटी 2 पोरं आहे तिला पण. असं प्रत्येकाच्या लाईफमध्ये म्हणजे असंच प्रॉब्लेम. आणि पैसा कसा असतो ना आता, म्हणजे आपण किती समुद्राचं पाणी पुरत नाही तर पैसा काही चीज आहे ना, असं आहे ना. मग असं मी तरी किती केलं तरी माझे मिस्टर म्हणजे आहेत चांगले, म्हणून ते मला सपोर्ट करतात माझे मिस्टर, आणि सगळं करतात माझे मिस्टर, पाहतात सगळं करतात. माझ्या मिस्टरांना पण जाऊ दे तुझे वडील आहे. माझ्या मिस्टरांचे जेव्हा वडील वारले ना तेव्हा माझे मिस्टर म्हणतात मला मोका नाही भेटला माझ्या वडिलांचं करायचं असं, तर जाऊ दे तुझ्या वडिलांना तू करती ना कर, म्हणजे असं ते मला काही ओरडत वगैरे काही नाही काही नाही. ते त्यांना जेव्हा बरं वाटत नाही तेव्हा तू राहा, मला माझे मिस्टर म्हटले असं. आणि थोडंफार पैसे मिळून इकडून मिळून मिसळून नाही का, मी असे माझे थोडेसे यूट्यूबचे पण आलेले होते, थोडे मिस्टरांकडनं घेतले, असं करून मी त्यांचं थोडं बिल भरलं, बाकी राहिलेलं आहे ते त्यांनी मला टायमिंग दिला आहे 31 तारखेचा, तेव्हा आम्ही ते क्लिअर करून टाकल. आणि काय नाही, आई आमची इकडे बसली आहे, वडील बाहेर झोपले आहेत, खाली झोपवलं आहे त्यांना, वडिलांना, त्यांना उन्हात बसवलं होतं, आता बाहेर झोपले. आणि त्यांना सलाईन चालू आहे, म्हणजे छोटं सलाईन चालू आहे, त्यांना ट्रीटमेंट चालू आहे. सकाळी जातो घेऊन आम्ही त्यांना, सकाळी 2 सलाईन असतात, मग दिवसभर डॉक्टर नसतात, मग सलाईन झाले का त्यांना आम्ही दुपारी घरी आणतो, परत संध्याकाळी नेतो, असं जाऊन येऊन करतो त्यांना. दिवसभर तिथं काय करणार ना बसून. तर मग आता घरी आणले, आता परत घेऊन जायचं त्यांना, संध्याकाळी परत न्यायचं, असं त्यांचा तो कोर्स आहे. केल्यावर मला पण बरं वाटलं, त्यांनाही थोडं बरं वाटलंच त्यांना केल्यावर असं. आणि आमची आई काय म्हणायचं काय तुला?
अहो तुम्हाला खरं सांगू का आता, अबे आमच्या इथं बसलेली आहे या आमच्या आईने माझ्या टायमाला मी तिसरी मुलगी झाली म्हणून फेकून दिलं होतं मला. सांग काय केलं होतं?
हा, दिलं टाकून, मग काय करू?
हे बघा मग काय करू का?
मग काय करणार? तिसरी मुलगी झाली.
हा,
तिसरी मुलगी झाली, काय करू मी? आजीने उचललं.
माझ्या आईला काय झालं ना, माझ्या आईला दोन मुली, ऐ तेल आहे, तेल आहे, तेल थांब लाडू. माझ्या आईला ना दोन मुली आहे पहिल्या आणि मी तिसरी मुलगी आहे. तर तिसरी मुलगीच झाली म्हणून आईने काय केलं, फेकून दिलं मला. फेकून दिलं तर माझा आवाज बंद झाला, रडत नव्हते, काय नव्हतं एकदम नाही का.
महिनाभर नव्हती रडत.
किती दिवस?
महिनाभर.
महिनाभर मी रडत नव्हते, महिनाभर. बघा आमची आई कसं फेकून दिलं मुलगी झाली म्हणून.
मीच आजारी पडले तर काय करू?
असं तर विषय निघाला म्हणून मी तुम्हाला सांगते. ही बसली तिच्यावर, मी तिला आताच थोड्या वेळापूर्वी म्हणलं का काय तुम्हाला फेकून दिलं आणि मी त्याच वेळेस मरून गेले असते तर तुमचे काय हाल झाले असते? हा, कोणी पाहिलं असतं?
हा, ते पण मी सांभाळलं ना तुला, का लोक आले सांभाळायला?
हा, सांभाळलं, मोठं केलं, पण फेकून का दिलं?
मग राग आला मला.
हा, राग आलता हे आहे का? हिला पोरगा पाहिजे होता, पोरगा. हे काय पोरगा दिला, धाराढूर झोपलाय, जेवण केलं आणि झोपून घेतलं पोराने. मग पोरगा पाहिजे होता, नवसाचा पोरगा, नवसाचा. हा, अगं मलाच नवस करायचा होता माझ्या टायमाला. <laughs> मी झाले तुला उलट माझे.
मम्मा, मोबाईल मोबाईल नाही.
हा, मीच पाहते यांना. अहो ह्यांना किती वर्षापासून मी यांना बघते माहिती का तुम्हाला?
हा, बघते ना.
खरं सांगते, जसं हे सेकंड मॅरेज जसं केलं ना माझे 7-8 वर्ष आले, तसं मी यांना म्हणजे बघते. देवाच्या कृपेने माझं चांगलं झालेलंच आहे. माझे मिस्टर पण चांगले आहेत, करतात नाही का, त्याच्यामुळं मी यांना सगळ्यांना पाहते, करते. जसं माझ्याकडनं होईल तेवढं मी करते. आणि प्लस तुमच्या सर्वांची मला साथ आहे. मी यूट्यूब चालवते आता, आत्ता यूट्यूब चालवायला लागले बरं का मला. आत्ता आत्ता पैसे यायला लागले 4-5 महिन्यापासून. तर ते सगळे पैसे आले ना, मी म्हणजे जाऊ दे, यांच्या आशीर्वादाने भेटतात ना, मी यांना खर्च वगैरे करून टाकते, घरामध्ये आणायचं न्यायचं करते. आहेत यूट्यूबचे पैसे भेटतात आपल्याला, पण तुमचे पण आशीर्वाद आहे, तुम्ही बघतात म्हणून मला पैसे भेटतात बरं का. तुमचं पण त्याच्यामध्ये श्रेय आहे, मी यांना सगळं काही करते असं. <laughs> हां, तर मग असं फेकून देतं का आपण?
हा, करते ना.
असं कुठं असतं का?
काय तात्पुरतं फेकलं काय, लगेच टाकून मोठं तर केलं ना तुला.
<laughs>
लहानचं मोठं केलं, 10वी शाळा शिकवली, 12वी शिकवली.
ती म्हणते फेकून दिलं, पण मोठं तर केलं ना. फेकून का दिलं तुम्हाला? <laughs> फेकून का दिलं मला सांग. हा हा, राग आलता.
राग आला मला, मग काय करणार?
राग आला कोणी पोरगं फेकतं का आपलं? हा, मला राग आला तर मी कधी लाडाला फेकल का? हा, तिला तिसरी मुलगी झाली, यावं असा जन्म झाला आणि लगेच फेकून दिली.
फेकून नाही, म्हणजे असं लोटलं काय ते, काय फेकलं म्हणतात.
फेकलंच ना, फेकलं.
तेच ना.
माझ्या आजीने आणलं बरं का. माझ्या आजीने मला, माझ्या आईच्या आईने सगळं सांगितलेले. माझ्या आईची आई आत्ता वारली, कधी विराज झाल्यावर.
तर मी व्हिडिओ कट केला होता, दादांनी आवाज दिला, ते बाथरूमला गेले ते, त्याच्यामुळे आता हा परत मी कट करून पुढचं बोलते आहे आणि तिथे मी जॉईन करते व्हिडिओला व्हिडिओ. तर मी तुम्हाला बोलत होते की माझ्या आईची आई म्हणजे माझी आजी, जेव्हा मला विराज झाला ना त्यावेळेस माझी आजी एक्सपायर झाली. पण माझी आजी पण खूप छान होती. माझी आजी, आईची आई, ती सगळं असं सांगायची की बाई तू झाली, तुझ्या आईने असं फेकून दिलं म्हणे, मी तुला उचलून आणले, नाकात माती सगळं हे झालं म्हणे, तुला मार लागला, वास सुटला माझा, मला आंघोळ घातली नाही महिनाभर कोणी, मुलगी झाली म्हणून मला कोणी पाहायलाच तयार नाही, असं माझी आजी पण सांगायची. आणि ही गोष्ट खरी आणि एकदम रिअल गोष्ट ही. आता ते पहिल्याच्या वेळेस लईच मुलगा मुलगा करायचे त्यावेळेस होतं नाही का, परिस्थिती पण तशी होती, आईला मुलगा पाहिजे होता, वडील माझे म्हणायचे की मुलगा पाहिजे, वडिलांना पण पाहिजे होता मुलगा. हे काय मुलगा आला ना <laughs> नवसाचा मुलगा. <laughs> मी तर तोंडावर बोलते, नवसाचा मुलगा आहे तुझा, काय कामाचा, हा काय कामाचा सांगा ना. तीच फेकून दिलेली पोरगी तुम्हाला कामं येते का नाही? <laughs> मी तर बोलतेच. <laughs> पण मला मला अशी या गोष्टीचा कधी राग नाही आहे बरं का. माझ्या आईने मला फेकून दिली किंवा मी तो राग धरून बसले, मी माझ्या आईबद्दल काय वाईट वाईट बोलल, असं कधीच नाही. तिची त्यावेळेस ती वेळ होती, त्याची परिस्थिती तशी वेगळी होती, पण तरी पण तिने कितीही काही जरी केलेलं असेल, माझ्या आईने मला शिव्या दिल्या, किती काही जरी बोलले तरी माझं तिच्यावर जे प्रेम आहे ना ते असंच राहणार आहे. आईबाप आपल्याला बोलतात, मारतात. आता मला शाळेत पाठवायला माझी आई मारायची, एकदा कातर फेकून मारली मला माझ्या आईनी, पायाला कातर लागली का तर मी शाळेत जात नव्हते. मग आपले आईवडील जे आपल्याला मारतात हाणतात ते का की त्यांना असं वाटतं की आपण काहीतरी शिकावा किंवा काहीतरी. आता मी विराट साईला पण बोलत असते, असं आपल्या आईवडील, त्याच्यामुळं आपले आईवडील वाईट आहे असं नाही बोलायचं कधीच कोणीच. आपले आईवडील हे आपल्यासाठीच चांगलं बोलतात. तसंच मी माझ्या आईने तर मला आणि माझ्या मनामध्ये म्हणजे माझ्या आईबद्दल असं वाईट येणार नाही कधीच की तिने असं केलं म्हणून, कधीच नाही येणार. ठीक आहे ना, झालं ते झालं, असंच विषय निघाला म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलं नाही का. आणि तुम्ही एवढे छान छान कमेंट्स करतात, प्रत्येक शब्द तुम्ही माझा ऐकतात, त्या शब्दाशब्दावर तुम्ही मला कमेंट्स करतात. मी तुमचे सगळे कमेंट्स वाचते, सगळ्या कमेंट्स करतात. आणि काल मला एका ताईंनी कमेंट्स केले आहे की मला तुला भेटायचं आहे, तर माझा व्हॉट्सअप नंबर माझ्या यूट्यूबच्या प्रोफाईलला माझा एक व्हॉट्सअप नंबर आहे माझा दुसऱ्या मोबाईलमधला, तुम्ही मला त्याच्यावर मेसेज, तुम्हाला काही करायचं असेल तर तुम्ही मला त्याच्यावर मेसेज करा, मग मी तुमच्याशी बोलल. अगोदर मी बघल समोरचं व्यक्ती कोण आहे काय आहे, त्याशिवाय मी कसं तुम्हाला माझा ॲड्रेस देणार घराचा ना असं. तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज टाका, ज्या पण ताई आहे त्यांनी, ज्या संगमनेरच्या आहे, ज्यांना मला भेटायचं आहे, ठीक आहे, भेटेल मी त्यांना, काही प्रॉब्लेम नाही आहे असं भेटायला. आणि तसे कुणालाही जरी भेटायचं असेल ना तर मला बिंदास भेटायला येऊ शकता. फक्त मला येण्याच्या आधी व्हॉट्सअपला मेसेज टाका तुम्ही कधी भेटणार आहे आणि कधी येणार आहे, मी घरात असते घरात नसते मग असं.
ठीक आहे, येऊ शकता भेटायला. तर चला मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. ठीक आहे, खूप बोलले, 3-4 मिनटं आले, मी किती बोलले ना. <laughs> चला मग बाय. लाडू झोपली बाहेर. ठीक आहे, चला मग बाय बाय.